सिल्लोडचे उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांची ताबडतोब इथून हकालपट्टी करण्याची मागणी मी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. लतीफ पठाण खूप बनवा बनवी फसवा फसवी करताय. आम्हाला कागदपत्र न मला दिले न मंत्रालयाला. माहिती अधिकाराखाली शेवटी त्यांनी सांगितलं 65,700 कागदपत्र 1,31,500 रुपये आम्ही भरले. आता म्हणतायत की 22,000 कागद गायब झाली, 43,000 कागद दिली. ठीक आहे, 2600 अर्जदारांचे पेपर दिले, मी फक्त 400 पाहिले, 362 यांनी फक्त आधार कार्ड पुरावा दिलाय. यांचा आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी आहे आणि यांनी जर अर्जात दिलेली जन्मतारीख वेगळी आहे. ज्यावेळी 2600 पूर्ण होणार तरी लतीफ पठाण आणि सिल्लोड मधल्या जे कोणी आका आप्पा पॉलिटिकल गॉडफादर आहे त्यांनी किती मोठा घोटाळा, सिल्लोडचं दुसरं मालेगाव आम्ही होऊ देणार नाही.